नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. घरकुल योजनेमधील सर्व लाभार्थ्यांकरिता आनंदाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शासनामार्फत जाहीर झालेल्या GRमधील सविस्तर माहिती, जे की काहींचे घरकुल योजनेचे हप्ते पहिला असेल, दुसरा असेल, अशा लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये आता घरकुल योजनेचे अनुदान मिळणार आहेत. मोठ्या प्रमाणात ही निधी मंजूर झालेली आहे. शासनाने दिलेला हा GR आपण व्यवस्थित पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी मिळत राहतील मित्रांनो. तर या घरकुल योजनेमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती असेल अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात लवकरच त्यांचे हप्ते जमा करण्यात येणार आहेत. भरपूर दिवसापासून काही लाभार्थ्यांना पहिला हप्ता असेल किंवा दुसरा हप्ता असेल किंवा पहिला हप्ता मिळाला असेल, दुसरा मिळाला नसेल, तर अशा सर्व जे काही थकबाकी आहेत सगळे हप्ते त्यांना आता लवकरच वितरित करण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकामार्फत सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिशाचा पहिल्या हप्त्याचा व दुसरा हप्ता निधी 775 कोटी 27 लाख 2 हजार व राज्य समरूप हिस्सा 490 कोटी 18 लाख 1333 एवढा निधी वितरित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ग्रामीण विकास विभागामार्फत येथे GR निर्गमित केलेला आहे. तर शासनाचा दिलेला निर्णय काय आपण पाहून घेऊया. भरपूर दिवसापासून तुम्ही प्रतीक्षित होता तर ते आता पूर्ण होणार आहे. हा दिलेला GR संपूर्ण तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही सविस्तर पाहू शकता. तसेच भरपूर लाभार्थ्यांना याची माहितीही मिळालेली नसेल तर हा व्हिडिओ मित्रांना नक्की शेअर करा, सगळ्यांना याचा लाभ मिळेल. जे काही मित्र या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकामार्फत केंद्र शासनाने 2024 ते 2025 या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून 26,09,127 एवढा निधी वितरित केला आहे. तर सदर निधी 17,09,418 लाख एवढा राज्य समरूप हिस्सा अनुज्ञेय आहे. परंतु सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र हिस्साअंतर्गत 73,527.20 लाख एवढा निधी तसेच राज्य हिस्साअंतर्गत 49,018.13 लाख एवढा निधी उपलब्ध असल्याने सदर उपलब्ध तरतुदीमधून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकामार्फत 2024 ते 25 या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिला हप्त्याचा दुसरा भाग 73,527.20 लाख एवढा निधी. तर असे काही जे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले होते, काहींना हप्ता मिळालेला नव्हता, तर लवकरच त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे हप्ते सगळे आता वितरित करण्यात येणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. तुमच्या इतरही मित्रांना नक्की शेअर करून ठेवा, कारण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.